मेषरास अग्नितत्व अर्थात मंगळ याचा स्वामी आणि त्यामुळं थोडीशी उग्र, अतिशय स्पष्ट वक्ता. चार लोकांमध्ये एखादा माणूस ॲग्रेसिव्हली जर बोलत असेल आणि त्याच्या बोलण्यामध्ये ठामपणा आणि नजरेमध्ये जर कॉन्फिडन्स असेल आणि थोडासा ॲग्रेसिव्हपणा असेल, असा माणूस मेष राशीचा आहे हे नक्की. मेष राशीच्या माणसाचा स्वभावाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर नीट बघाल तर त्याचा एक डोळा थोडासा बारीक असतो, त्याच्या कपाळावर कुठेतरी जखमेची खूण पडलेली असते, त्याचा रंग थोडासा लालपट गोरा असतो, त्याला पित्ताचा त्रास असतो, त्यामुळं त्याचं पित्त कायम खवळलेलं असतं, नाक थोडंसं मोठं असतं. मेष म्हणजे मेंढा, मेंढ्यासारखा आविर्भाव असतो. हो, माझ्याकडे बघून तुम्हाला वाटलं असेल ना, बरोबर, माझी रास मेषच आहे. त्यामुळं तत्ववादी, सत्यनिष्ठ, टाइमाचे पक्के, शब्दाचे पक्के, इतरांच्या भांडणामध्ये पडून त्यांचं भांडण सोडवणारे आणि स्वतःला त्रास करून घेणारे असे मेष राशीचे लोक. अर्थात स्वामी मंगळ असल्यामुळं धरणीगर्भसंभूतम विद्युत कांती समप्रभम कुमार शक्ती हस्तम च मंगलम प्रणमाम्यहम असं म्हटलं जातं. त्या पद्धतीनं या मंडळींना जमीन, जमिनीशी संबंधित, बिल्डिंग, बिल्डिंग व्यवसायाशी संबंधित किंवा मॅनेजमेंट संबंधित क्षेत्रामध्ये यश येतं. मॅनेजमेंटची उत्तम ताकद मेषेंच्या मंडळींमध्ये असते. मेष राशीच्या मंडळींना जर घर घ्यायचं असेल तर अशा मंडळींना पूर्वेकडून येणारी ऊर्जा ही अत्यंत लखलाभी ठरते. म्हणून संपूर्ण दिवसामध्ये पूर्वेचा प्रकाश आपल्या घरामध्ये येणारी वास्तू, मग तो फ्लॅट असेल किंवा बंगला असेल तर ती जास्ती उत्तम ठरते. मूळ दिशा यांची आग्नेय असते आणि अग्नितत्व असल्यामुळं गणपती ही उपास्य दैवत असते. त्यामुळं मेषेच्या मंडळींनी जर गणपती उपासना नियमित केली, गणपती अथर्वशीर्ष म्हटलं, काहीच नाही तर ओम गं गणपतये नमः हा अगदी साधा मंत्र म्हणून गणपतीचं दर्शन नियमित घेतलं, शक्य असेल तर चतुर्थीला उपवास केला, पण तुम्हाला पित्ताचा त्रास असतो त्यामुळे काळजी घेऊन करा, नाहीतर उगाचच पित्त खवळेल आणि आपली श्रद्धा जी दृढ व्हायची ती वीक होऊन जाईल. तर अशा ह्या मेष राशींच्या मंडळींना ज्या पद्धतीनं गणपतीची उपासना असते त्याच पद्धतीने देवाधिदेव महादेवांची उपासना सुद्धा रुद्रस्वरूप असल्यामुळं त्यांना उपयुक्त ठरते. आपण पाहतो की शिवतांडव किंवा तशा प्रकारचं चित्र घरात लावू नये असं म्हणतात, पण मेष राशींच्या मंडळींना नटराजाची मूर्ती घरात लावली तर चालते, तांडवाचं चित्र त्यांना चालतं. पण त्या घरामध्ये बाकीच्या राशीचे जर लोक असतील आणि त्यातल्या एखाद्या राशीला तांडव चालत नसेल तर मात्र प्रॉब्लेम होतो. म्हणून मला असं वाटतं की आपण गणपतीची उपासना आणि शिवाची उपासना नियमित करावी.